शिरूर हवेली मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार माऊली कटके यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अशोक पवार यांचा पराभव केलाय. या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर माऊली कटके यांची संपूर्ण शहरात कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन मिरवणूक काढली. माऊली कटके यांनी देखील तुफान डान्स करून व दंड थोपटून आपला विजय साजरा केला. त्यानंतर त्यांनी सर्व ग्रामदैवत व महापुरुषांना अभिवादन केले. त्याचबरोबर शिरूर मतदारसंघाचे भाग्यविधाते माजी आमदार बाबुराव पाचर्णे यांच्या समाधी असलेल्या शक्तीस्थळावर जाऊन अभिवादन केले. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसत होता.
खरं तर हा जो विजय आहे तो विजय या ठिकाणी आम्ही स्वर्गीय लोकनेते माजी आमदार बाबूरावजी पाचरणे साहेब यांना या ठिकाणी हा विजय आम्ही समर्पित करतो सर्वजण. आणि खऱ्या अर्थानं हा जो विजय आहे हा विजय सर्वसामान्य आमच्या सहकार्याचा, सर्वसामान्य जनतेचा, आमच्या मायमाता असतील, सर्व तरुण सहकारी असतील, शेतकरी असतील आणि शिरूर हवेलीतली सर्वसाधारण मायबाप जनता असेल, खऱ्या अर्थानं हा विजय त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं हा विजय त्यांचा आहे.
अपेक्षेपेक्षा जास्त लीड मिळाले, काय सांगणार आपण?
लोक खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिरूर हवेलीत 15 वर्ष ही सर्वसामान्य जनता दडपशाहीमध्ये होती. भ्रष्टाचार भयंकर झालेला होता, आश्वासनं दिलेली पाळली गेली नाही. अनेक या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना त्रास देण्याचं जे काम केलं, कारखाना त्या ठिकाणी बंद पडला, असे अनेक विषय जे प्रचाराच्या दरम्यान आपण ऐकले, त्यामुळे जनतेत एक कुठंतरी रोष होता आणि तो रोष आपल्याला या ठिकाणी मतदानातून दिसून आलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.